आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
जागतिक महिला दिनी सफाई कामगार, पत्रकार, आरोग्य विभागातील महिला कर्मचाऱ्यांचा खालापूर प्रेस क्लबने केला सन्मान. गावची खबर न्यूजने घेतलेला वृत्तांत. जागतिक महिला दिनानिमित्त सर्वत्र ठिकठिकाणी विविध उपक्रम राबवण्यात आले. महिलांसाठी आरोग्य शिबिर, उल्लेखनीय कार्य, महिलांचा गौरव, प्रबोधनात्मक कार्यक्रम असे विविध उपक्रमांनी महिला दिन साजरा करण्यात येत असताना याच अनुषंगाने रायगड प्रेस क्लब व खालापूर प्रेस क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने नेहमीच सन्मानापासून दुर्लक्षित असणाऱ्या सफाई कामगार, आरोग्य विभागातील महिला कर्मचारी व महिला पत्रकारांचा सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आल्याने सर्व महिला वर्गाच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद पाहायला मिळाला. तर सर्व स्तरातून रायगड प्रेस क्लब व खालापूर प्रेस क्लबच्या या अनोख्या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. तर कार्यक्रमाची प्रस्तावना खालापूर प्रेस अध्यक्ष भाई ओहल यांनी व्यक्त करत प्रेस क्लबचा कार्याचा आढावा सादर केला.
ठेवण्यात आला आहे आणि त्यामुळे आमच्याही दवाखान्यातल्या सर्व महिला मंडळाचं मनोधैर्य हे आज नक्कीच उंचावणार आहे. आत्तापर्यंत म्हणजे माझ्या एकतीस वर्षाच्या कालावधीत नगरपालिका दवाखान्यातल्या सर्व्हिसमध्ये सर्व प्रेस क्लबच्या जे कोणी पत्रकार आहेत सर्वांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं आहे. म्हणजे आमच्या दवाखान्याच्या ट्रीटमेंटवरही तेवढा विश्वास ठेवून आमच्याकडे येऊन ट्रीटमेंट देखील घेतली जाते. हा पण एक आमच्यासाठी एक चांगला असा अनुभव आणि प्रोत्साहन देणारा असा सर्व कार्यकाल आहे.
त्यांनी राबवला आहे. आदरणीय व्यासपीठ आणि इथे जमलेले माझे आरोग्य विभागाचे कर्मचारी, तसेच आमचे स्वच्छता दूत महिला व पत्रकार, जागतिक महिला दिनानिमित्त आपण दरवर्षी म्हणजे विशिष्ट मान्यवरांचा, विविध मान्यवरांचा आपण सत्कार समारंभ ठेवतो. परंतु स सरांनी एक चांगला स्तुत्य उपक्रम असा केला की जे खऱ्या अर्थाने म्हणजे आपण बघतो स्वच्छता दूत जे आमचे आहेत ते गाव गावातला कचरा वगैरे त्याचं म्हणजे कचरा गोळा करून त्याची विल्हेवाट लावून म्हणजे हे एक चांगलं काम ते करतात. तसेच आपले महिला पत्रकार जे आहेत त्या म्हणजे पूर्ण गावात फिरून वगैरे ते बातम्या गोळा करणे आणि आमच्या आरोग्य सेविका जे ते म्हणजे द हे जे काम करतात त्या कामात खरंच हा एकदम स्तुत्य उपक्रम आहे. जागतिक महिला दिनाच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि कार्यक्रमाला मला बोलवलं.
महिलांचं सबलीकरण आणि सशक्तीकरण या दृष्टीनं आपल्या राज्य पातळीवर, देश पातळीवर चांगलं कार्य होत आहे. आणि त्याचबरोबर आजचा जो ज्यांच्यासाठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या आरोग्य विभागातील महिला कर्मचारी यांचं कार्य अतिशय महत्त्वाचं आहे, याचं वर्णन आताच आपण ऐकलेलं आहे. हे हे मी सांगत असताना जे कार्य होते शासकीय पातळीवर, राज्य पातळीवर, देश पातळीवर, थोडं सामाजिक पातळीवर आपल्या अशा कार्यकर्त्यांचा ज्यांच्यामुळे आम्हाला चांगल्या प्रकारची आरोग्य सेवा मिळते त्यांच्याकडे थोडं दुर्लक्षित होतं आहे काय असं मला बोलण्याचं थोडंसं धाडस करावं लागतं आहे. आणि त्या दृष्टीने आज हा त्यांच्यासाठी जो कार्यक्रम होत आहे तो खरा महत्त्वपूर्ण कार्यक्रम आहे असं मी मानतो. आणि त्या दृष्टीने सर्वप्रथम मी खालापूर प्रेस क्लब आणि रायगड प्रेस क्लब यांच्या सर्व सभासदांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा आपलं जे कार्य जे आहे ते आपण चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे चालू ठेवा अशी मी आशा.
गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक बांधिलकी जपणारी संघटना म्हणून रायगड प्रेस क्लब संलग्न असलेल्या खालापूर प्रेस क्लबची तालुक्यात ओळख असून या संघटनेच्या माध्यमातून आजवर अनेक समाज उपयोगी कार्यक्रम पार पडले असता यावर्षी प्रथमच रायगड प्रेस प्रेस क्लब व खालापूर प्रेस क्लब असा संयुक्त जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम हाती घेत खऱ्या अर्थाने निस्वार्थीपणे समाजाची सेवा करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला अल्टा कंपनीचे वरिष्ठ व्यवस्थापन अधिकारी बाळाराम म्हात्रे, खोपोलीचे उपमुख्य अधिकारी रणजित पवार, खालापूरचे उपनगराध्यक्ष संतोष जंगम, उपपोलीस निरीक्षक रोहिदास भोर, पोलीस कर्मचारी दिनेश भोईर, निशांत पानपाटील, वैद्यकीय अधिकारी doctor Sangeeta Wankhede, Sangeeta Chavan, Smita Tayde, doctor Reena Gaikwad, doctor Divya Parmar, staff nurse Rakhi Giri, doctor Dhananjay Kiswe, Mukadam Vinod Solanki, महिला पत्रकार संतोषी म्हात्रे, सारिका सावंत, स्नेहल वालेकर, मानसी कांबळे आदी प्रमुख उपस्थित होते. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत गोपाळे, खालापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष भाई ओहल, सचिव रवींद्र मोरे, कार्याध्यक्ष अनिल पाटील, उपाध्यक्ष एस टी पाटील, काशीनाथ जाधव, खजिनदार समाधान दिसले, सह खजिनदार संतोषी म्हात्रे, सदस्य राज साळुंके, नवज्योत पिंगळे आदींनी मेहनत घेतली. तसेच यावेळी अल्टा कंपनीचे व्यवस्थापकीय अधिकारी बाळाराम म्हात्रे, खोपोलीचे उपमुख्याधिकारी रणजित पवार, रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत गोपाळे, खालापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष भाई ओहोळ यांनी विचार व्यक्त करताना सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ दरवर्षी आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येत असून महिला दिन जगभरात महिला शक्ती, महिला स्वातंत्र्य आणि महिलांच्या सन्मानासाठी साजरा केला जातो. याच अनुषंगाने खोपोली नगरपालिका महिला सफाई महिला कर्मचारी, खालापूर नगरपंचायत सफाई महिला कर्मचारी, खोपोली नगरपालिका रुग्णालय खालापूर प्राथमिक आरोग्य केंद्र व पत्रकार क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या महिला पत्रकार भगिनींच्या कार्याचा गौरव व्हावा आणि त्यांना त्या त्या क्षेत्रात काम करण्यासाठी प्रोत्साहन मिळावं या उद्देशाने रायगड प्रेस क्लब व खालापूर प्रेस क्लब असा संयुक्त कार्यक्रम हाती घेत या खऱ्या अर्थानं समाजाची सेवा करणाऱ्या पण मान सन्मानापासून दुर्लक्षित असलेल्या या महिला भगिनींचा सन्मान करण्यात आल्याने या सर्व महिला भगिनींच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद पाहायला मिळाला असून पत्रकार मंडळींनी घेतलेल्या या अनोख्या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
तर चूल आणि मूल यामध्येच गुरफटलेली होती, अगदी उंबरठ्याच्या आतमध्ये. परंतु त्यावेळेलाही म्हटलं जात होतं की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करेल अशी महिला. परंतु महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाचा दरवाजा खुला केल्यानंतर जी स्त्री सक्षम झाली आणि आज प्रत्येक क्षेत्रात आणि संविधानाने, बाबासाहेबांनी संविधानात दिलेल्या अधिकारामुळे सक्षम बनली आणि आज महिला पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून नव्हे तर पुरुषाच्याही पुढे आगेकूच करीत आहे. प्रत्येक क्षेत्रात त्यांनी काबीज केलेलं आहे. अशी महिला दिनाचा निमित्ताने आमचे रायगड जिल्हा प्रेस क्लबच्या नूतन अध्यक्ष प्रशांत गोपाळे यांनी जिल्ह्यात प्रस्तावना मांडली आणि संकल्पना मांडली की आपण सर्व जिल्हाभर तालुका वाईज ज्या महिला रात्रंदिवस सामाजिक बांधिलकीला सेवा देतात अशा महिलांचा, अर्थात मग आशा वर्कर असतील आणि इतर नगरपालिकेच्या कर्मचारी, साफसफाई कर्मचारी कर्मचारी असतील, या सगळ्यांचा आपण सन्मान करायचा. आणि ही संकल्पना घेऊन खालापूर तालुका प्रेस क्लबने आम्ही इथे उपक्रम राबवण्याचा जो मनोदय केला, आपण आम्हाला जी सहकार्याची भावना दाखवली, मी खालापूर प्रेस क्लबच्या वतीनं मी प्रथमतः आभार मानतो.
रायगड जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी त्यांच्या स्तरावरती त्या ठिकाणी कार्यक्रम घेतले. खालापूर प्रेस क्लबने नेहमीच म्हणजे ॲडिशनल पुढाकार घेतलेला आहे. म्हणजे कार्यक्रम करत असताना तो तेवढ्याच पुरता मर्यादित न ठेवता आणखीन कोणाचा त्याच्यामध्ये आपल्याला काही सन्मान करता येईल का, कोणाला मदत करता येईल का, असं प्रत्येक वेळेस आम्ही केलेलं आहे. शेताच्या बांधावरती सन्मान आम्ही दर वर्षाला करतो आणि रायगड जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी सर्व तालुक्यांमध्ये कार्यक्रम होतो. दोन शेतकरी आम्ही प्रगतशील शेतकरी म्हणून. आरोग्य विभागाचा जर विषय घेतला तर आम्ही ज्यावेळेला मेडिकल कॅम्प घेतो त्यावेळेला सर्व पत्रकारांना त्याच्यामध्ये सामील घेतो. ज्येष्ठांचा आशीर्वाद पाहिजे म्हणून आम्ही देवदिवाळी साजरी करतो, त्यांच्यासोबत आम्ही देवदिवाळी साजरी करतो. मग त्यांना असे बरेच उपक्रम आम्ही घेत असताना वर्धापन दिनाचा पण कार्यक्रम भव्य स्वरूपात आम्ही घेतो, त्याला अनेक मान्यवर असतात. त्यावेळेला तटकरे साहेब होते. तर त्या कार्यक्रमात ही संपूर्ण खोपोली शहर आणि खालापूर तालुक्याचे जे गुणवंत जे लोक आहेत की ज्यांना त्या ठिकाणी सन्मानित केलं पाहिजे, आम्ही त्यांच्याकडून मॅडम कुठल्याही प्रकारची माहिती घेत नाही, कारण आम्ही पत्रकार, आम्ही ओळखतो माणूस समोरचा काय आहे आणि कसा आहे. तर त्या पद्धतीने आम्ही ते त्यांचे पुरस्कार म्हणजे राज्यस्तरीय असतील, जीवन गौरव असतील, हे सगळे पुरस्कार आम्ही आम्ही देतो. आम्ही त्यांच्याकडून माहिती मागवत नाही, कारण आम्हाला आम्हाला योग्य वाटेल की हा माणूस तयार आहे काय. ह्या वर्षाचा पुरस्कार आहे पुरस्कार विजेते बाळा म्हात्रे सर आहेत, तर त्यांना आम्ही या ठिकाणी जीवनगौरव पुरस्कार दिला. तर खऱ्या अर्थाने त्यांनी सुद्धा एक समाजामध्ये म्हणजे आपला आपल्या कंपनीच्या मधून सी एस आर फंडामधून एक चांगलं काम या खोपोलीमध्ये उभं केलंय. त्यांना आम्ही जीवनगौरव पुरस्कार यावेळेस दिला आणि आवर्जून त्यांना बोललो, तुम्ही या कार्यक्रमाला दोन मिनिटं का नाही या, तुम्ही आता आज घाई घेत जास्त वेळ घेणार नाही. परंतु असं सारं करत असताना तुम्ही जी काही सेवा करताय, मग तुम्ही आरोग्य सेवा असेल आणि स्वच्छतेच्या म्हणून महिला कर्मचारी असतील, ते खऱ्या अर्थाने ती ईश्वर सेवा आहे असं मानून आम्ही हा सत्कार करतोय. आणि महिला दिनाचं औचित्य त्यासाठी साधलंय की आपला सन्मान हा एका दिवसापुरता नाही राहिला पाहिजे, तो तीनशे पासष्ट दिवस राहिला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आम्ही जो काही तुम्हाला या ठिकाणी सन्मान करणार आहे तो नक्कीच तुम्हाला पुढच्या काळामध्ये तुम्ही काम योग्यच करतात आणि धडाडीने काम करतात, त्यापेक्षा अधिक तुम्हाला गती मिळावी हाच एक डोळ्यासमोर उद्देश ठेवून आम्ही या ठिकाणी तुम्हाला तो सन्मान देतो.